ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोदी सरकारने 8 वर्षांपूर्वी मोठा गाजावाजा करत नोटबंदीनंतर अवघ्या एक महिन्यानंतर राज्याचे तत्कालीन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत सुरू झालेले देशातील पहिले कॅशलेस गाव म्हणून मुरबाड तालुक्यातील धसई गावाची ओळख देशात झाली. परंतु आता 8 वर्षानंतर मात्र या गावातील बहुतांश आर्थिक व्यवहार मात्र रोखीने होताना दिसत असल्यानं कॅशलेस गाव म्हणून ओळख असलेल्या या योजनेचा पुरता फज्जा उडालाय. मोदी सरकारची कॅशलेस गावच्या संकल्पनेची घोषणा हवेतच असल्याची चर्चा लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत रंगताना दिसतेय. धसई हे गाव ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातलं गाव असून सदर गावाशेजारील 25 ते 30 छोटे गाव व्यापार उद्यमासाठी या गावावर निर्भर आहेत. बँक ऑफ बडोदाच्या सहकार्याने सदर गाव कॅशलेस करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला होता. धसई गावात 1 डिसेंबर 2016 रोजी आयोजित या कार्यक्रमात तत्कालीन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या बँक ऑफ बडोदाचे महाप्रबंधक नवतेज सिंग, वीर सावरकर प्रतिष्ठानचे रणधीर सावरकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. विशेष म्हणजे तत्कालीन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी कॅशलेस उपक्रमाच्या उद्घाटनावेळी स्वतःचं डेबिट कार्ड वापरून सुप्रसिद्ध असा मुरबाडजिनी तांदूळ खरेदी करत कॅशलेस गाव उपक्रमाचा शुभारंभ केला होता. केंद्र सरकारने या गावाला कॅशलेस गाव म्हणून बहुमान दिलाय, मात्र तेथील शासकीय योजनांमध्येही प्रत्यक्षात कॅशलेस सुविधा दिसत नाहीये. या गावातील रेशनिंग दुकान, किराणा मालाचं दुकान, मेडिकल दुकान, भाजीपाला, दुधासह दैनंदिन खरेदी विक्री व्यवहार अद्याप रोखीनेच चालू आहे. विशेष म्हणजे येथील अनेक नागरिकांचे कॅशलेससाठी बँकेत खातच नाही. काही व्यापाऱ्यांकडे असलेल्या कॅशलेससाठीच्या मशीन्स बंद पडल्यात. गावाला अनेक सरकारी योजनांचा लाभही मिळालेला नाही. दररोज मजुरी करणारा आदिवासी बांधव कॅशलेस म्हणजे काय असं विचारत आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, मुरबाड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.